भारत देशाच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी 4 सप्टेंबर रोजी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत असून त्यांच्या हस्ते शहरातील बौद्ध विहाराचे उद्घाटन संपन्न होणार आहे. यानिमित्त नामदार संजय बनसोडे यांनी पत्रकाराशी संवाद साधून माहिती दिली. पूर्णविराम.
संसद रत्न पुरस्काराने ज्यांना सन्मानित करायचंय त्या सन्मानाच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि 4 तारखेला मुंबईमधून विमानाने ते नांदेडला येतील आणि नांदेडमधून हेलिकॉप्टरनी 11:15 आपल्या उदगीरच्या ॲग्रिकल्चरल रिसर्च सेंटर तिथल्या हेलिपॅडवर त्या उतरतील 11 वाजून करेक्ट 15 मिनिटाला. आणि 11:25 ते बुद्ध विहाराकडं निघतील. आपण जे की अतिशय मराठवाड्यामध्ये देखणं बुद्धविहार आपल्या उदगीरमध्ये आपण उभारण्यात तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे.
ब्राईटनेस किती आहे बघा.
त्याचं उद्घाटन, त्याचं लोकार्पण सोहळा त्यांच्या शुभ हस्ते आणि राज्याचे मुख्यमंत्री
जास्त आहे आणि ब्राईटनेस कमी आहे. फोटो काढायचा, फोटो काढायचा, फोटो काढायचा.
एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्यपाल महामहिम राज्यपाल महोदय, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम, पालकमंत्री गिरीश महाजन साहेब, कौशल्य विकास मंत्री
ब्राईटनेस कमी झाला. ब्राईटनेस ऑटोमॅटिक कमी बघा, माझं बस किती चमकलं.
लोढा साहेब आणि आपल्या जिल्ह्यातले सर्व खासदार, जिल्ह्यातले सर्व आमदार, सर्व लोकप्रतिनिधी त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहतील.
बघा, ह्याच्यात पण त्याच्यात काय फरक आहे. त्याच्यात
आणि बुद्धविहाराचं उद्घाटन झाल्यानंतर ते डायरेक्ट 12 वाजता, म्हणजे करेक्ट 12 वाजता उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती एक मोठी रॅली सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि त्या सभेमध्ये महिला सशक्तीकरण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, शासन आपल्या दारी, जे बेनिफिशरीज आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी संबोधित करून त्यांना सुद्धा लाभ वाटप करण्याचं काम त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी होणार आहे.
ऑटोमॅटिक जसं लागतं तसं, जसं तुम्हाला लागेल तसं ऑटोमॅटिक बारीक असं ऑटोमॅटिक.
आणि तो कार्यक्रम भव्य दिव्य त्या ठिकाणी होणार आहे. आणि जवळजवळ खूप मोठ्या जिल्ह्यातील, तालुक्यातील महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपस्थित त्या ठिकाणी असणार आहे. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर त्यांचा कार्यक्रम नंतर पुन्हा रेस्ट हाऊसला राखीव असणार आहे. आणि राखीवमध्ये अनेक सामाजिक संघटनेशी त्या भेटतील. आता ते कुणाकुणाला त्या ठिकाणी त्यांनी वेळ दिलेला आहे, अजून त्या डिटेल्स प्रोग्राम त्यांचा त्या ठिकाणी आलेला नाही. आणि त्यानंतर त्यांचं आगमन 15:55 ला इथून ते नांदेडकडं प्रयाण करतील आणि नांदेडहून ते दिल्लीला त्या ठिकाणी जाणार आहेत. हे असा त्यांचा आजचा फायनली प्रोग्राम त्या ठिकाणी आलेला आहे. आणि मुद्दाम होऊन आज आपण सर्व पत्रकार बांधवाशी आपण संवाद साधावा आणि हे सर्व सर्व डिटेल माहिती आपण तुम्हाला तुमच्याशी शेअर करावी ह्या दृष्टिकोनातून आपण संवाद बैठक या ठिकाणी घेतली आपण. आणि त्या बैठकीमध्ये अनेक माझ्या पत्रकार बांधवांनी काही सूचना त्या ठिकाणी केल्या, अतिशय महत्त्वाच्या सूचना मला त्या ठिकाणी वाटल्या आणि म्हणून त्या सूचना मीडिया सेंटर उभा करण्यासंदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची सूचना आहे. त्या संदर्भात सुद्धा आपण हे संवाद बैठक संपल्यानंतर आपण ज्येष्ठ पत्रकार थोडंसं बसून आमचे जिल्हा माहिती अधिकारी इथं आहेत त्यांच्याशी संवाद आपण चर्चा करून लगेच आपण तात्काळ ते मीडिया सेंटर उभा करण्यासंदर्भात सुद्धा आपण सूचना आपण त्या ठिकाणी करूया. सर्व पत्रकारांना पास देण्याची व्यवस्था करावी. खरं तर मला कालच माझ्याकडे निवेदन त्या ठिकाणी आलं की उदगीर शहरातील जवळजवळ 40 एक पत्रकारांनी त्याची मागणी केली होती, पण मला वाटतं जिल्हा माहिती अधिकारी साहेब इथं तर इथले लोकलचे तर तुम्ही द्याच, पण जिल्ह्यातून आता जसं शशिकांत पाटील साहेब म्हणाले की बुद्धविहाराच्या कार्यक्रमाला आणि महिला सशक्तीकरणच्या कार्यक्रमाला इंटरनॅशनल मीडिया येणार आहे, नॅशनल मीडिया येणार आहे, राज्य पातळीवरचा मीडिया येणार आहे, जिल्हा पातळीवरचा मीडिया येणार आहे आणि माझ्या इथला सुद्धा त्या मीडिया त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे. म्हणून ह्या कशा पद्धतीचं आपल्याला त्यांना सर्वजणांना पासेस देऊन त्यांच्या हेळसांड होणार नाही किंवा त्यांची गैरसोय कुठं होणार नाही हे सुद्धा बघण्याचं काम आपल्या जिल्हा माहिती कार्यालयातून त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे आणि त्या संदर्भात सुद्धा आपली एक टीम त्या ठिकाणी तयार झाली पाहिजे.